सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपतीपुळे हे कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यात वसलेले एक छोटे शहर. खोल निळा समुद्र, खारफुटी आणि नारळाच्या झाडांच्या हिरव्यागार हिरवळीमध्ये वसलेले गणपतीपुळे हे महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. येथे स्वयंभू श्री गणेशाचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. येथे जाण्यासाठी बाय रोड रत्नागिरीकडे जाताना मुंबई गोवा राष्ट्र महामार्गावर संगमेश्वर नंतर एक छोटेसे गाव निवळी आहे. येथून गणपतीपुळे 32 किलोमीटर अंतरावर आहे. यासाठी महामार्गावरून उजवीकडे वळावे किंवा पर्यायी मार्गाने राष्ट्रीय महामार्गावरून 4 किलोमीटर पुढे जाऊन हातखंबा येथून गणपतीपुळेला जाण्यासाठी उजवीकडे वळू शकता. रत्नागिरी बस डेपोमधून राज्य परिवहन बसेसच्या संख्या भरपूर आहेत. गणपतीपुळे राज्य परिवहन बसेसद्वारा इतर शहरांशी देखील जोडलेले आहे. गणपतीपुळे येथे रेल्वे स्टेशन नाही. सर्व एक्सप्रेस आणि लोकल गाड्या रत्नागिरी येथे थांबतात. रत्नागिरी रेल्वे स्थानक येथून रिक्षा उपलब्ध आहेत. 700 ते 1000 रुपयापर्यंत ते मंदिरापर्यंत घेऊन जातात. तसेच प्रायव्हेट टॅक्सीज, 4 व्हीलर्स उपलब्ध आहेत. ST bus depot railway स्थानकाहून 2 kilometre दूर आहे. त्या ST डेपोतून तुम्हाला गणपतीपुळेला जाण्यासाठी बसेस मिळतात. आम्ही रिक्षा करून निघालो.
रत्नागिरी शहर सोडल्यावर अनेक ठिकाणी सुंदर खाडीपूल मार्गे आपण आरेवारेच्या दिशेने वळतो. आरे आणि वारे या दोन गावांमध्ये असलेला हा आरेवारे बीच खूपच सुंदर आहे. रिक्षा असल्यामुळे आम्ही येथे थोडा वेळ थांबलो. आणि मग पुढे आम्ही गणपतीपुळेच्या दिशेने वळलो. थोड्याच वेळात आम्ही bhaktniwas येथे पोचलो. भक्तनिवासाचे संपूर्ण बांधकाम सुमारे 70,000 स्क्वेअर फुटाचे आहे. तळमजल्यावर पार्किंगची सोय आहे.
पहिल्या मजल्यावर 15 डॉर्मेंट्रीज आहेत. प्रत्येक डॉर्मेंट्रीमध्ये सुमारे 25 भाविक राहू शकतात. म्हणजेच 300 भाविकांची सोय डॉर्मेंट्रीमध्ये अल्पदरामध्ये उपलब्ध आहे. दुसऱ्या मजल्यावर 36 सेल्फ कंटेंट खोल्या आहेत. यामध्ये काही ठिकाणी 2 तर काही ठिकाणी 3 लोकांची राहण्याची सोय आहे. या खोल्यांमध्ये सुमारे 100 भाविकांची सोय होत आहे. या भक्तनिवासामध्ये पुरेशी परिपूर्ण स्वच्छतागृहे व स्नानगृहे आहेत. मुबलक पाणी व्यवस्था आहे. पिण्याचे स्वच्छ पाणी, चहा, कॉफी तसेच अल्पदरात भोजनाची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. भक्तनिवासाचा परिसर अतिशय रमणीय व आल्हाददायक आहे. एकूणच गणेशाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या निवास व्यवस्थेसाठी संस्थान श्री गणपतीपुळेने सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा भक्तनिवासाची निर्मिती केली आहे. या भक्तनिवासाचा चेक इन टाईम सकाळी 10चा आहे. bhaktniwas इथून गणेश मंदिर हे 2 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर परिसरात पेड पार्किंगची उत्तम सोय आहे. समुद्र किनाऱ्यावरील गणपतीचे मंदिर हे हिंदू भाविकांसाठी मुख्य आकर्षण आहे. येथे भक्तांची श्रद्धा आणि निसर्गाची शांतता एकत्रित होते. मंदिरात प्रवेश करताच शनिवार असल्यामुळे थोडीशी गर्दी दिसून आली. सुमारे 45 मिनिटात आम्ही मुख्य द्वारापाशी पोहोचलो. गणपतीपुळे येथील 400 वर्ष जुनी गणपतीची मूर्ती मातीतून निर्माण झाली असे म्हटले जाते. ही देवता पश्चिमेकडे तोंड करून पश्चिमेकडील दरवाजांचे रक्षण करते. हे मंदिर एका टेकडीच्या पायथ्याशी आहे आणि भाविकही आदराचे प्रतीक म्हणून संपूर्ण टेकडीलाच प्रदक्षिणा घालतात.
1 किलोमीटरचा हा प्रदक्षिणा मार्ग निसर्गरम्य परिसराने सजलेला आहे. दर्शन झाल्यावर आम्ही महाप्रसादाच्या रांगेत उभे राहिलो. हा महाप्रसाद मोफत दिला जातो. खिचडी, लोणचं आणि बुंदी किंवा शिरा असा हा महाप्रसाद अतिशय चविष्ट असतो. गणपती मंदिराची पुनर्बांधणी खास राजस्थानी शैलीतील आहे. संपूर्ण भारतातील हजारो हिंदूंना ते आकर्षित करते. एका बाजूला अथांग समुद्र तर दुसऱ्या बाजूला टेकडी अशा अनोख्या आणि सुंदर ठिकाणी हे मंदिर स्थित आहे. मंदिराच्या बाहेर येताच समुद्र किनारा लागतो. हा समुद्र किनारा अतिशय सुंदर आहे. येथे विविध प्रकारच्या वॉटर स्पोर्ट्सचा आनंद तुम्ही घेऊ शकता.